एस या परीक्षेसाठी आपण वारंवार बैठका घेतलेल्या आहेत. पालकांचा आणि आपला संपर्क, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी केलेले कठोर परिश्रम आणि या सगळ्याचं एक मधुर असं फळ आपल्याला आज अनुभवायला मिळते. मागच्या वर्षी आमच्या शाळेमधून चाळीस विद्यार्थी बसले होते, त्यापैकी अकरा विद्यार्थी पात्र झाले होते. यावर्षी हा आलेखही उंच झालेला आहे. यावर्षी बसलेले विद्यार्थी बत्तीस होते, त्यापैकी पंधरा विद्यार्थी पात्र झालेले आणि ही खऱ्या अर्थाने रामराव पाटील माध्यमिक विद्यालयासाठी अभिमानाची अशी बाब निकाल लागलेला आहे आणि त्यामध्ये रामराव पाटील माध्यमिक विद्यालयाचे पंधरा विद्यार्थी या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत.
The Bluetooth device is.
या सर्व विद्यार्थ्यांचं आपण एकदा टाळ्याच्या गजरामध्ये.
संपन्न होत असलेला हा सत्कार समारंभ, ज्यांच्यासाठी हा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे ते गुणवंत विद्यार्थी. कौतुकास्पद गोष्ट अशी की एन एम एम एसच्या परीक्षेमध्ये पास होणारे जे विद्यार्थी आहेत, तब्बल पंधरा विद्यार्थी, मला वाटतं संख्येने सर्वाधिक आहेत. त्यामुळे सुरुवातीला सर्वांच्या वतीने मान्यवरांचा नावाचा उल्लेख करण्यापूर्वी सांगतोय, आपण एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी विद्यार्थ्यांसाठी. आज आज मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या विद्यालयाचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक आदरणीय मित्र गोरे सर, जे मंचावर दुसरे प्रमुख अतिथी आहेत आदरणीय अंकुशे सर केंद्र प्रमुख, यांनी उत्कृष्ट अशा पद्धतीचं निवेदन केलं आणि आमच्या मार्गदर्शक आदरणीय गिरी मॅडम, ज्या विद्यार्थ्यांना जे पास पासआउट झाले विद्यार्थी चांगले मेरिटमध्ये आले त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे आमचे परममित्र आदरणीय नाईकनवरे सर, आदरणीय कळेकर सर, आदरणीय शेख सर, आदरणीय देवकत्ते सर आणि त्यांच्या व्यतिरिक्तही वेगवेगळे इथं उपलब्ध शिक्षकांनी अप्रत्यक्षरित्या मार्गदर्शन केलं. ते जे पालक म्हणून सपत्नीक उपस्थित आहेत किंवा एकटे उपस्थित आहेत ते, त्याचबरोबर आमचे इथं तीन पत्रकार मित्र उपस्थित आहेत योगायोग, आदरणीय तात्या गवळी, आदरणीय सोनवणे साहेब आणि आदरणीय दुर्गादासी लांब, ते दोघं जण पालक म्हणून आलेले आहेत आणि एक त्यांचे समोर होते. विशेष गोष्ट आहे, कारण इतकी सजग मंडळी आहे त्याचा प्रचंड आनंद आहे. कारण गावाकडची परिस्थिती बघितली तर पप्प्या कोणत्या वर्गात ती बापाला माहितच नाही. शाळेत जिल्हा परिषद शाळेत कधी गुरुजीला बोलवायला आले ना ते पप्प्याला, ते गुरुजी आमच्या पप्प्याला बोलवा, पप्प्या कितीला बघा कोणत्या तरी वर्गात असेल. म्हणजे इतकी परिस्थिती वाईट आहे ही सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण आपल्या केजमध्ये या शाळेमध्ये या विद्यालयामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून जे विद्यार्थी पात्र ठरतायत त्यांना पुढे ती शिष्यवृत्ती मिळणार आहे. हे त्यांचं घवघवीत यश त्यांना संपादन करण्यासाठी त्यांची सगळी पालक मंडळी चांगल्या पद्धतीने सजग आहे. गावाकडून त्यांना ते मार्गदर्शन करतायत, प्रत्यक्ष इथं राहणारे असतील मग पालक ते त्यांना मार्गदर्शन करतायत, ते तर करणारच आहेत, परंतु त्यासोबत शाळेची जी जबाबदारी आणि स्वयंस्फूर्त जी आमची सगळी शिक्षकांची टीम आहे, शिक्षकांचा शिक्षकांना सगळ्यात मोठा आनंद कधी असतो माहिती आहे का, की आपला विद्यार्थी यशस्वी होतो, आपला विद्यार्थी मोठं पद पादाक्रांत करतो, आपला विद्यार्थी मोठ्या परीक्षेमध्ये पास होतो, त्याचा आनंद सगळ्यात जास्त शिक्षकांना असतो. आणि स्वयंस्फूर्तीनं त्यांना या स्पर्धा परीक्षेमध्ये प्रत्येक विषयाचा सखोल अभ्यास त्यांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करून त्यांच्या एक्स्ट्रा तासिका घेऊन त्यांना वर्षभर मार्गदर्शन करणारी सगळी टीम आहे. हे सुद्धा विशेष गौरवास्पद बाब आहे, कारण शेवटी शाळेमध्ये तर काय वर्गात यायचं शिकवायचं ही नेहमीची बाब आहे, परंतु याच्या पलीकडे जाऊन ज्यांच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये ती पॉवर आहे, ती नॉलेज आहे, त्यांच्यामध्ये ताकद आहे, त्यांच्यामध्ये जिद्द चिकाटी आहे, त्याला फक्त पुढे प्रेरणा देण्याचं काम ही मंडळी करतायत. म्हणून आमचे विद्यार्थी हे मोठं यश घवघवीत करतायत, या यशाला ते पात्र ठरतायत. मी काही वेळापूर्वी आपल्याच तालुक्यातल्या एका विद्यार्थ्यांच्या सत्कारासाठी गेलो होतो, अध्यक्ष होतो, तिचं नाव तुमच्या सगळ्यांच्या ओठावरती असेलच. आपल्या केज तालुक्यातली विद्यार्थिनी, तिने कशाचं तरी नेतृत्व केलं. काय नाव तिचं? प्रियंका इंगळे. कशाचं नेतृत्व केलं तिने? म्हणजे भारताच्या खो खोच्या संघाचं तिने नेतृत्व केलं. कळंब आपली विद्यार्थिनी, तिच्या पालकासोबत आई वडील तिचे आजोबा होते आणि मी आता काही वेळापूर्वी तिचा सत्कार करून आलो, तिच्याशी बोलत होतो. तिने दोन तीन गोष्टी महत्वाच्या सांगितल्या की अभ्यास हे तर आहेच आहे, पण अभ्यासासोबत तुम्हाला क्रीडा क्षेत्र असेल, तुमचं बुद्धिमत्तेच्या बाबतीमध्ये दुसरे खेळ असतील, बौद्धिक खेळ असतील, त्याच्या त्याच्यासाठी काय पाहिजे, कारण पुढल्या वर्षी ते आठवीला येणार आहे. तुमच्या मनात पाहिजे, मनात असल्याशिवाय कोणतीच गोष्ट होत नाही. पालकांनी किती उठून म्हणलं उठ की अभ्यास कर, करायला की डोळे चोळी चोळी, पण मनात असलं की पालकांनी म्हणत आता तू काय कर, अभ्यास थोडा बंद कर आणि जेवण कर. हा फरक आहे. त्या मुलीला विचारलं, नोकरी करता करता तू एवढ्या लांबपर्यंत पल्ला कसा गाठला? तिने सांगितलं, मी ठरवलं होतं की मला जिंकायचंय म्हणजे जिंकायचंय, आणि आईवडिलांची साथ मिळाली, मार्गदर्शक जी टीम आहे त्यांचे कोच, त्यांचं मार्गदर्शन मिळालं, म्हणून ते तिथपर्यंत जाऊ शकली. मला वाटतं तशाच पद्धतीने वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपल्याच या शाळेचा विद्यार्थी एखादा कलेक्टर होईल, एखादा सीओ होईल, त्याचबरोबर वेगळ्या खूप मोठ्या पदावरती हे विद्यार्थी जातील. त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांच्यासोबत आहेत. पण फक्त शुभेच्छा असून चालत नाही, तुमच्यामध्ये कठोर परिश्रम घेण्याची, मेहनत घेण्याची जिद्द असावी लागते. म्हणजे आपण बाबासाहेबांचं उदाहरण घेतलं, आपण शिवरायांचं उदाहरण घेतलं, महापुरुषांचं कुणाचंही घेतलं, तर त्यांनी काय केलेलं आहे, त्याग केलेला आहे, त्यांनी कष्ट घेतलेले आहेत, त्यांनी मेहनत घेतलेली आहे, म्हणून ती यशस्वी होऊ शकलेले आहेत. आपल्या तालुक्यामध्ये अनेक कलेक्टर लोक झालेले असतील. आवसगाव सारखं उदाहरण आहे, ज्या एकाच गावचे दोन कलेक्टर.
किंवा अनेक उदाहरणं सांगता येतील. आपल्या तालुक्यातलं इथलं नांगट साहेबांचं आयुक्तासारख्या पदावरती गेलेल्यांचं उदाहरण आहे. हे तुमच्या डोळ्यासमोर मी उदाहरणं का सांगतोय, तो इतिहास आपल्याला माहीत असेल तर आपण त्या पद्धतीने इतिहास घडवत असतो. म्हणून विद्यार्थ्यांना सूचना आहे, परिस्थितीचा अजिबात पांघरून घेऊ नका. त्या आजींकडे बघून खरंच मला भारी वाटलं मॅडम, माहिती आहे का? कारण हे गाव वस्तीवर, गाव कुसामध्ये, तांड्यावर, वाडीवर, वस्तीवर असणारी लेकरं अंगात कपडे कसे यापेक्षा त्यांच्यामध्ये जिद्द आहे, म्हणून ते जिंकत आहे. त्या परीक्षेमध्ये ते यशस्वी होतात आणि त्याच्या सत्काराला आजी येते. खूप मोठी गोष्ट आहे. मला वाटतं आता आम्ही जागृत होत आहोत. आमच्या लेकरांसाठी आम्ही आता आमचा वेळ दिला पाहिजे. ज्या पद्धतीने भगवान बाबांचा जो संदेश आहे तो महत्वाचा आहे. एक वेळा एक एकरभर शेती विका, पण आपल्या लेकरांच्या शिक्षणाला कमी पडू नका. किंवा सगळ्याच महापुरुषांनी अशा पद्धतीचे संदेश दिलेले आहेत, तो आपण विचारात घेऊन आपल्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जिकडे आवड आहे तिकडे आपण घेऊन जाऊयात. त्या परीक्षेमध्ये तर तुम्ही यशस्वी होणारच आहात. जे झाले त्यांचं खूप खूप अभिनंदन. जे सातवीला आहे त्यांच्या मनामध्ये असं आपलं कसं होईल की आपलं जमन का नाही जमन, यांनाही तसंच वाटत होतं सुरुवातीला. पण आता मुंडे बोलला, त्याचबरोबर आपला भाकरे सुद्धा बोलला, आणि ही पोरं सुरुवातीला ह्यांनाही आत्मविश्वास नव्हता, पण आत्मविश्वास देणारी ही मंडळी इथं उभारलेली आहे. तुम्हाला भविष्यात इथं बसायचं आवडेल का नाही तुम्हाला इकडे बसायला? आणि इकडे बसण्यासाठी काय करावं लागेल मग? अभ्यास करावा लागेल. संत तुकारामांनी सांगितलंय, असाध्य ते साध्य करीत सायास, कारण एक अभ्यास तुका म्हणे. तुकाराम महाराज म्हणतात अभ्यासाने सगळं काही साध्य होऊ शकतं. म्हणजे एखादा अपंग विद्यार्थी यशस्वी होतो, आपण तर धडधाकट आहोत, आपल्यामध्ये काय कमी आहे, हम भी जीत सकेंगे, मी जिंकू शकतो, माझ्यामध्ये हिंमत आहे, माझ्यामध्ये जिद्द आहे, मात्र मी काय केलं पाहिजे, कठोर मेहनत घेतली पाहिजे. तर घेणार ना आपण सगळे मेहनत? आठवीचे विद्यार्थी पुढच्या क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी मेहनत घेतील, तर सातवीचे आठवीला आल्यानंतर त्यांनी सुद्धा मेहनत घ्यायची. एक महत्वाचा फक्त संदेश देतो आणि मग मी थांबणार आहे. उद्या येणाऱ्या कालावधीमध्ये दहावी बारावीच्या परीक्षेत काल एक बातमी आमच्या कानावर धडकली आणि पत्रकार असल्यामुळे आनंद असतो आम्ही नेहमी, की आता कॉपी करणाऱ्या विद्यार्थ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल होणार. फौजदारी गुन्हा दाखल होणार म्हणजे हा गुन्हेगार. म्हणून आपल्या डोक्यातून कॉपी ही गोष्ट काय करायची, काढून टाकायची. कारण कॉपी ही टिकाऊ गोष्ट नाही. तुम्ही एक वेळा बघून घेऊन एक वेळा कॉपी करून तुम्ही पास व्हाल, परंतु ते तुम्ही टिकू शकत नाही. जर तुम्हाला प्रामाणिकपणे भविष्यामध्ये टिकायचं असेल तर तुमच्या डोक्यात नॉलेज असलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला कॉपी करून चालणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला प्रामाणिकपणे वेळ द्यावा लागेल, अभ्यास करावा लागेल, अभ्यासाचं शेड्यूल ठरवावं लागेल. तुम्ही ते सहज करू शकता. अभ्यासासाठीचा वेळ नियोजित करू शकता. ज्या गोष्टी समजत नाही त्या प्रामाणिकपणे आपल्या शिक्षकांना, मॅडम असतील, सर असतील, त्यांना तुम्ही विचारू शकता, पालकांना विचारू शकता. पण परिस्थितीचं पांघरून घेऊन रडत बसायचं नाही. त्याला हेच आहे, त्याला तेच ट्युशन आहे, त्याला असलेच कपडे, त्याला सायकलच आहे, आहे का नाही, त्याला नवीच पुस्तक आहे, तर त्याला नवीच बॅग आहे, त्याला मोबाईलच आहे, अजिबात नाही.
जे तुमच्याकडे उपलब्ध साधन आहे त्याच्यामध्ये तुम्ही जिंकू शकता, ही तुमच्यामध्ये हिंमत आहे. त्यासाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या कालावधीमध्ये विना बाकीच्या सगळ्या परीक्षा पास व्हा, जग जिंकणं शक्य होईल. यश तुमच्या पायावरती लोळण घेत असतं. स्वामी विवेकानंद सांगतात, विद्यार्थ्यांनो झेप घ्या, झोप नाही हा, विद्यार्थ्यांनो झेप घ्या, दिशा तुम्हाला शरण येतील. आणि दुसरी गोष्ट विद्यार्थ्यांनी एक लक्षात ठेवा बाळांनो, तुमचे आई वडील तुमच्यासाठी प्रचंड मेहनत घेत आहेत. एक माझं दोस्ताचं उदाहरण सांगतो, ते दोघंही आलेले तिथं, म्हणजे त्यांची आई दिवसभर शेतामध्ये काम काम काबाड कष्ट करून आपलं पोरगं शिकावं म्हणून वसतिगृहाला ठेवून ती कष्ट आणि विसर नाही. म्हणजे ज्या वेळेस ती लोक मोठी होतील त्यावेळी त्यांची हे कष्ट लक्षात ठेवावे. आणि सध्या सुद्धा तुमचा बाप फाटकी बनियन शर्टाच्या आत झाकून घेऊन तुमच्यासाठी पैसे देतो, तुम्हाला शिकवतो. हे कष्ट तुम्ही अजिबात विसरून चालणार नाही. हे कष्ट कायम डोळ्यासमोर ठेवून तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यास करा, यश तुमच्या पायावर लोळण घेईल. एवढंच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने, सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने सांगतो. सत्कार हा तुम्हाला ऊर्जा देणारा आहे, तुम्हाला बळ देणार आहे. एक फुल मिळालं म्हणजे जसं आमचे सर सांगायचे आम्हाला, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. मला वाटतं हे लोक तुम्हाला लढवणारी आहेत, नुसती लढवणारीच नाही तर तुम्हाला जिंकवणारी आहेत. आणि जरी एखाद्या गोष्टीमध्ये काही ना अपयश आलं असेल, त्याच्यापैकी ते कुणी असतील, त्यांनी अजिबात खचून जायचं नाही. आम्ही
शाहू महाराज या स्कॉलरशिपसाठी ॲप्लिकेशन करू शकतात आणि त्यांना वर्षाला बारा हजार रुपये बारावीपर्यंत बारा चौक अठ्ठेचाळीस हजार रुपये ही त्याच्या शिक्षणासाठी मिळते. आता याच्यामध्ये जे पंधरा मुलं आहेत त्याच्यात सात ते आठ मुलं जनरलचे आहेत. जनरल म्हणजे त्यांना छत्रपती राजाराम शाहू महाराजांची स्कॉलरशिप मिळणार आहे. मात्र जे आता अदर कास्टचे आहेत त्यांच्यासाठी मी ही परीक्षा किती महत्वाची आणि किती तोलामोलाची होती याचं एक उदाहरण सांगेल. मुलं परीक्षेला बसले आणि त्याला यश किंवा अपयश हे जरी आलं तर तो त्या प्रक्रियेमध्ये कसा घडतो याला सगळ्यात जास्त महत्वाचं असतं. आता हा मुंडे नावाचा विद्यार्थी होता, आम्हाला अपेक्षा होती एन टी मधून त्याला एकशे दहा पंधरा मार्क्स जर पडले तर तो डायरेक्ट एन टीचं मेरिट तिथपर्यंत जातं, एस सीचं वेगळं जातं. आणि जर उकले चुकले तर जनरलचे मुलं बहात्तर मार्क्स पडले तरी सुद्धा काय होतात, स्कॉलरशिप होल्डर होतात. आमचा दुहेरी खेळ होता, परंतु मुलं आणि पालक कुठेतरी कमी पडलेत असं मी म्हणेल.
जेवढे काही वीस परीक्षा झाल्या त्या परीक्षेमध्ये एक विद्यार्थी दराडे नावाचा, बरोबर आहे मॅडम, त्यांना बऱ्याच वेळा hundred hundred and ten cross केलेला आहे, एकशे वीस पर्यंत. आणि मग परीक्षा म्हणजे तीन तासाचा मेंदूशी असलेला खेळ असतो आणि त्या तीन तासामध्ये उन्नीस वीस होऊ शकतं आणि मुलं कमी अधिक मार्क्स घेऊ शकतात, परंतु मार्क कमी पडले म्हणून ते अपयशी ठरले असं होत नाही. मुलं या परीक्षेमुळं किंवा या तासांमुळं कशी घडली तुम्हाला मी सांगतोय. मुलं सकाळपासून बिझी होती. सकाळी दहाला टाइम टेबल होतं त्यांचं तासाचं. त्याच्यानंतर शाळा सुटल्यावर सुद्धा एक तास ते अध्यापनाचंच काम आम्ही करत होतो आणि त्यांना देत होतो. मधल्या वेळेत परीक्षा असायची. म्हणजे जूनपासून आम्ही आत्तापर्यंत परीक्षेचा परीक्षा होईपर्यंत ही तीस मुलांची बॅच सुपर थर्टी जी कन्सेप्ट होती ती आम्ही सगळ्यांनी अंमलात आणली. आमचं ध्येय असं होतं की या तीस मुलांना आपण निवडलंय, यांना आपण हंड्रेड पर्सेंट देऊ. म्हणून आम्ही सरांनी शेवटच्या महिन्यामध्ये प्रोजेक्टरचा एक्सपेरिमेंट केला. आम्ही त्याच्यासाठी स्क्रीन, साऊंड, प्रोजेक्टरवरती ते लेसन, त्यांचे डाऊट्स, ह्या सगळ्या बाबी घेतल्यात. एकही आमच्याकडून गोष्ट करायची राहिली असं आम्ही ठेवलं नाही. परंतु शेवटी प्रयत्न हे मुलांचे असतात आणि त्यांना साथ सजग पालक देतात. पालक कधी कधी अडाणी असतात, अभ्यास करतो काय याच्या पलीकडे दुसरा प्रश्न ते विचारत नाही. मुलं हो म्हणतात आणि मुलं कधी कधी करत नाही. परंतु मायक्रो टाइम टेबल मुलांना दिलेलं होतं. पाच वाजता उठणे, सहा वाजता काय करायचं याच्याबद्दलही मी किती वेळेस मुलांबरोबर चर्चा केली. परंतु ही मुलं त्या चाकोरीत जे बसलेत ते मार्कात आहेत. मग आता काही मुलांना कमी मार्क्स पडले याचा त्यांचा अभ्यास वाया गेले नाही. या अभ्यासाचा फायदा त्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झामला होईल. या.